आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. चांदीनं केली नात्याची माती, भावानं केली भावाची निर्घृण हत्या. कोल्हापुरातील घटना. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरीमधील चांदीचा व्यापार करणाऱ्या व्यावसायिकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या घटनेनंतर तपासाची चक्रे फिरवत अवघ्या काही तासात कोल्हापूर पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केला असून भावानेच भावाची हत्या केल्याचं निष्पन्न झाले. ब्रह्मनाथ सुकुमार हलुंडे, वयवर्षे 19, राहणार पंचतारांकित MIDC, Gokul Shirgaon, Kolhapur असं या व्यापाऱ्याचं नाव आहे. या घटनेमुळे कोल्हापूरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. आरोपी प्रवीण सुकुमार हलुंडे, वयवर्ष 28, राहणार मानेनगर, रेंदाळा, वाळवेकर नगर, हुपरी आणि आनंद शिवाजी लेमलापुरे, वयवर्ष 22, राहणार श्री चौक, शिवाजीनगर, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या दोघांना चोरीस गेलेले चांदी व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसह गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे करत आहेत. हत्येचा असा झाला उलगडा. मयत ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे व त्याचा लहान भाऊ प्रवीण सुकुमार हालुंडे यांची वडिलोपार्जित मालमत्तेबाबत झालेल्या वाटणीवरून वाद सुरू होता. पोलिसांनी हाच धागा पकडत तपास सुरू केला. प्रवीणला राहत्या घरातून ताब्यात घेत तपास केला असता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. पथकानं खाक्या दाखवताच त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली, म्हणून भावाची हत्या केली. मयत ब्रह्मनाथ हा घरामध्ये कोणाचंही ऐकत नव्हता व वडिलोपार्जित व्यवसायाच्या चांदीचे दागिने आपल्याकडेच ठेवत होता. वेळोवेळी मागणी करूनही तो परत देत नव्हता. तसेच तो व्यवसायामध्ये अडथळा निर्माण करत होता. आदी कारणांमुळे प्रवीणच्या मनात राग होता. त्यामुळे प्रवीण व त्याचा मित्र आनंद शिवाजी सेमलापुरेनं भावाला संपवण्याचा निर्णय घेतला. ब्रह्मनाथ हलुंडे हा घरी एकटा चांदीचं काम करत असल्याची माहिती आरोपी व त्याचा मित्र आनंद घरी गेले. यावेळी दोघांमध्ये वाद झाला. यावेळी प्रवीणनं भावाला धरल्यानंतर आनंदनं ब्रह्मनाथच्या छातीवर व पोटावर वार केले. त्यानंतर घरामधील सर्व चांदी घेऊन गेल्याची माहिती प्रवीणनं दिली. दुसरा आरोपीच आनंदला रायबागमधून ताब्यात घेण्यात आले. चोरी केलेली सर्व चांदीचे दागिने हस्तगत केले.